रायगडमध्ये वटसावित्रीची पूजा करायला गेलेल्या महिलांवर मधमाशाचा हल्ला पोलादपूर तालुक्यातील निवेगावची घटना चौदा महिला मधमाशा चावल्यामुळे जखमी पोलादपूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू गाव गेले मी आशा सेविक काम करते आम्ही पूजेसाठी गेलो वडाची पूजा करण्यासाठी तर तिथे पहिले पूजा आम्ही पाच सहा जणांनी पूजा केली आणि त्यानंतर मग दोन चार पाच जणी आल्या आणि त्या पूजा वगैरे करत होते आणि आमचे मामा ते नारळ फोण्यासाठी आले ते नारळ फोडत होते ना तर त्या डायरेक्ट सुरुवातच झाली मधमशाही मी शेतामध्ये फेरी बेनीत होतो तिथपासून काही शंभर फुटाच्या अंतरावर महिला वडपूजित होत्या त्यांनी मला हात मारले कारण पुरुष मंडळी बोल नाही तर मला ह्या आमचं नारळ फोडून द्या ठीक आहे मग मी माझ्या हातातलं काम ठेवलं आणि ते नारळ फोडायला गेलो गेलो आणि बाबा आम्ही उलो सगळे नमस्कार करा आणि मग मी नारळ फोडायला सुरुवात करणार नारळ आपटणार एवढ्यामध्ये आल्या माशक्यात माझ्या एकदम तोंडावर बसल्या मला काही समजलं नाही आत्ता म्हणलो आहे मासक्याला मग ह्या ना म्हणलो तुम्ही पाळा येतो बरं पळायचं ते रानोमाळ पाळायचं नाही मी लगेच तिथून उडी मारली पाहता उड्या मारीत मंदिर आहे जवळ तर म्हणलो मंदिरामध्ये तुम्ही झाला मग सगळ्यांना मंदिरमध्ये कशा तरी भरल्या तोपर्यंत मला आणखी भरपूर मासक्या निघाला चावला मग त्यांना मंदिरात भरल्यानंतर दार लावून घेतलं मग एकही मास्की आतमध्ये आली नाही मास आणि मग त्या अवस्था बेकार सगळ्या मंदिरात मा... मंदिरात लोळतंय कोण कोण बोलत आहे तर लगेच आमच्या अशी म्हणलं अशी शिकवली तुम्ही पहिला अँब्युलन्सचा फोन करा कोल्हापूर फोन कारण इथं गरजाची जाण्याची शिकता अवस्थाच बिघड होती कारण महिला सेल्स किती सहन करणार हो त्यानंतर मग आम्ही मंदिरमधून मी अँब्युलन्सी घेतली हे आमचे तरुण मंडळी जी गावातले त्यांनी धाव घेतली त्याने आम्हाला फार मोठं सोडायला धावपळ करून